आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती काय. आता विजयी होणार, निवडून येणार.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
किती काय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुरा किती काय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुरा
माननीय विश्वजित साहेबांचा,
यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुरा
विशालदादा पाटलांचा.
यंदा गुलाल आपलाच हाय, आता धुरा
कोण म्हणता येत नाही.
यंदा गुलाल आपलाच
आज या ठिकाणी विशालदादा पाटलांचा प्रचंड बहुमताने हा विजय घोषित झालेले आहे, विजय झालेला आहे आणि हा निकाल हा विशालदादांना जनतेने दिलेला कौल आहे आणि ह्या जनतेच्या मतावरती टोटल खानापूर आटपाडी मतदारसंघ आणि सांगली जिल्ह्यामध्ये दोन लाख एकवीस हजार मताच्या लीडनं विशालदादा आता लीडवर आहेत.
आज या लोकसभेच्या सांगली जिल्हा मतदारसंघाचे लोकसभेचे उमेदवार विशालदादा पाटील हे जे खासदार आज निवडून आलेले आहेत ते जनतेच्या जोरावर निवडून आलेले आहेत. आणि ही जी लढाई जी होती ही एक तत्वाची होती, ना कुणाच्या विरोधात नव्हती. जनसामान्यांचा हा आक्रोश होता आणि याचंच उत्तर या मतदारसंघातनं मिळालेलं आहे. आणि हे हा असाच कौल पूर्ण देशात राहावा ही आमची मनापासून मनोकामना आहे. तरी विशालदादा पाटलांना जे मताधिक्य मिळाले विट्यातनं ते पूर्ण जनतेनं मनापासून अंडर इफेक्टचं हे जे आहे हे अंडर इफेक्ट झालेले हे मतदान विटा शहरातनं मिळालेलं आहे. याचं श्रेय पूर्ण विट्यातील सर्व जनता आणि नागरिक आणि तळागाळातील सर्व सामान्य नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांचं हे श्रेय आहे असं आम्ही घोषित करतो.
सभा पूर्ण देशभर लागलेली ही निवडणूक, पण पुऱ्या देशात सांगली जिल्ह्याचा सांगली जिल्ह्याच्या निकालावर पुऱ्या देशाचं लक्ष लागून होतं. तर सांगली जिल्ह्याच्या जनतेनं एक विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक क्रांती घडवली आणि एक अपक्ष उमेदवार दोन लाखाच्या वर मताधिक्य देऊन एक अपक्षाला निवडून दिले आणि जे जे मातबर नेते होते त्यांचा आदेश जुगारून जनतेने विशाल पाटलांच्या पाठीमा पाठीमागे ठाम उभं राहिले. जनतेला गृहीत धरून काही नेत्यांनी स्वतःचा वाहवा करून घेतला, पण त्यांना लक्षात आलं जनता ही तुमच्या काय घरची प्रॉपर्टी नाही, त्यांच्या विचाराचं ते मतदान करणार करणार इथून पुढे इथून पुढे जनता स्वतः निवडणूक हातात घेऊन जनतेचा कौल हा विचारात घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा नेत्यांनी विचार करून राजकारण करावं एवढी मी त्यांना विनंती करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.